हाय, मी अपेक्षा. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता ना मी मेहंदी काढते. तर आमचं अचानक ठरलंय लग्नाला जायचं आहे. मम्मीच्या मावशीच्या मुलाचं लग्न आहे, तर सकाळीच ठरलं जायचं लग्नाला. तर मी तर मेहंदी चालू आहे माझी. इकडं ही साडी घेतली मी. आता संध्याकाळपर्यंत मेहंदी सुक म्हणजे रंगली पाहिजे मस्त. तर आम्ही आता आहे ना पहिले रांजणगावला जाणार आहे, मग तिथून गाड्या आहे, मग तिथून गाड्यांमध्ये जाणार आहे. तर अजून मला बॅग पण भरायची आहे. मला आहे ना आता निघायचं आहे. तर मामा पण येतो आहे घ्यायला. तर आम्हाला आता इथून रांजणगावला जायचं आहे. आम्हाला इतकं उशीर झाला ना, कस्टमर पण चालू, आवरेचं पण चालू आणि त्याच्यात किचनचं पण काम चालू होतं. तर आत्ताशी आमचं आवरलेलं आहे, 2:30 वाजलेले आहे. बॅग आणि ते पण भरून ठेवलेलं आहे. तर आता निघतो आम्ही. आम्ही ना आता कोयपेवाडीमध्ये आलेलो आहे आणि मामा आहे ना पेट्रोल टाकायला गेलेला आहे. तर आम्हाला जायला अजून अर्धा तास लागेल. परत तिथून आहे ना आम्हाला लासूरला जायचं आहे, म्हणजे तिथून गाड्या आहेत त्याच्यातच जाणार आहे आम्ही नवरदेवासोबत. तर आता आम्हाला अर्धा तास आहे अजून जायला. आम्ही ना रांजणगावमधून बसने चाललो आहे आता, म्हणजे लग्नाच्या बस आहे त्यांच्या, तर बसमध्ये चाललो आहे. सगळे पाहुणे न ते बसमध्येच होते, फक्त नवरदेव पुढं गेलेले होते. आणि इकडं नवरदेवाच्या हळदीची तयारी चालू आहे. आणि इकडं आम्ही पण आले आले तयारी केली, कारण खूप उशीर झाला होता जायला तिथं लॉन्सला आणि लांब पण खूप होतं, त्याच्यामुळं खूप उशीर झाला होता. तर आम्ही पटपट तयारी करून, नवरदेवाची तयारी करून आम्ही हळदीसाठी आलो मग इथं. आणि थंडी पण खूप होती, तर त्याच्यामुळं हळदीचा कार्यक्रम लवकरच करायचा चालू होता, पण मग तरी टाईमच होऊन गेला लेट आल्यामुळं, अंतर खूप लांब असल्यामुळं. नवरदेवाची आंघोळ चालू आहे आता इथं. आणि आम्ही फर्स्ट टाईम आज बाहेर लग्नाला गेलो घरच्या आणि एवढा एन्जॉय केला, कारण की कस्टमरमुळं पार्लरमुळं कुठं जातच येत नव्हतं आणि जवळचं लग्न होतं, त्याच्यामुळं आम्हाला जावंच लागलं. इकडं नवरदेव नवरीचं शूट चालू आहे, हळदीनंतर फोटोशूट. तर मग याच्यानंतर आम्हाला नवरदेवाची परत पुढची पण तयारी करायची, पुढं पण फोटोशूट आहे एक, तर त्याची पण तयारी करायची आहे. आम्ही आता इकडं जेवण करण्यासाठी आलो होतो, कारण की सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं, खूप घाई झाली होती. तर हळद झाल्यानंतर आम्ही जेवण करायला आलो होतो आणि थंडी खूप वाजत होती. आता याच्यानंतर लगेच आम्हाला नवरदेवाचा मेकअप करायचा आहे. आधी आम्ही थोडासा डान्स वगैरे एन्जॉय करून घेतला, मग तोपर्यंत फोटोशूट चालला त्यांचा. मग परत याच्यानंतर तेलवण आहे, त्याचा पण मेकअप करायचा आहे. तर आता मस्त एन्जॉय करतो आहे आम्ही. आणि सगळे एकत्र आल्यानंतर खूप दिवसानंतर खूप भारी वाटलं. मामा मावशी सगळं एकत्र आले, मस्त वाटलं, मस्त एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. नवरदेव नवरीनीसुद्धा खूप एन्जॉय केला, मस्त डान्स केला आमच्यासोबत, खूप मज्जा आली.
आता आहे ना मी नवरदेवाचा मेकअप करते फोटोशूटसाठी. तर आता फोटोशूट आहे, तर मस्त नवरदेवाचा मेकअप पण होतो आहे. मग नवरदेव पण मस्त आहे, शांत आहे. तर त्याच्यामुळं म्हणजे आपल्या मनासारखं पण मेकअप करता येतो मस्त. म्हणजे काहीच सांगितलं नाही असं करा तसं करा, तुमच्या मनाने करा ते बोलायचे. त्याच्यामुळं मेकअप पण खूप मस्त होतो, मस्त लुक झाला होता नवरदेवाचा पण. आता आहे ना 11:30 वाजले ना, आत्ताशी हळदीचा कार्यक्रम संपला आहे आणि आता फोटोशूट चालू आहे. तर आम्ही आलो आहे आता वरती रूममध्ये. तर आता एकदा फ्रेश होतो आणि झोपून घेतो, कारण सकाळी लवकर उठायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.